नमस्कार, मी आपला सेवक Siddharth Mokal. आज आपण नाही का नवीन विषय घेऊन येत आहोत. असा विषय आहे की नाही का महानगरपालिकेची शाळा आहे लाल बहादूर शास्त्री मार्ग, ही मुलुंडला चेकनाक्याच्या ठिकाणी शाळा आहे. पण सरकारी नियमानुसार, सरकारच्या नियमानुसार नाही का 50-100 मीटरच्या अंतरावर कुठलंही वाईन शॉप, पानटपरी, काही असे खाद्यपदार्थ नसावे. तसंच नाही का वाईन शॉप असल्यामुळं 100 मीटरच्या आतमध्ये नाही का वाईन शॉप असल्यामुळं शाळकरी मुलांना खूप त्रास नाही का भोगावा लागत आहेत. हेच वाईन शॉप असल्यामुळं नाही का शाळेच्या बाजूला असल्यामुळं हे शाळेच्या ठिकाणी जाऊन दारू पितात आणि तिकडच्या मारामारी करतात आणि तिकडे पालकांनाही त्रास नाही का भोगावा लागतो. माझे फक्त एक पोलीस प्रशासन आणि एक्साईज डिपार्टमेंटला नाही का विनंती आहे की हे वाईन शॉप तात्काळ बंद करण्यात यावं, जेणेकरून शाळेकरी मुलांना आणि पालकांना हा त्रास होऊ नये. तसंच शिक्षकांनाही त्रास होतो, तिकडे भांडणं, मारामारी असे प्रकार खूप होत असतात. कारण की शाळेच्या ठिकाणी कट्टा असल्यामुळं सगळेजण तिकडनं वाईन शॉप, माधव वाईन म्हणून वाईन शॉप आहे, तिकडनं नाही का माणसं नाही का बॉटल, दारूची बॉटल घेऊन येतात, मिक्स करतात आणि तिकडे कट्ट्याच्या इथं बसतात आणि पितात. मग त्यामुळे नाही का शाळेतले मुलं आणि पालक तिकडे नाही का पालक उभे असतात की मुलं नाही का शाळेतून सुटतात त्यावेळी नाही का ते पालक नाही का उभे असतात आणि ते त्यांना मुलांना घेण्यासाठी उभे असतात. पण हे वाईन शॉप बाजूला असल्यामुळं हा नाही का प्रकार अतिशय प्रकार हा घाणेरडा प्रकार आहे. आणि माधव वाईन शॉपांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी स्वतःहून नाही का इकडनं हटण्यात यावं, नाहीतर नाही का मग आम्ही भीमशक्ती टोला त्यांना नाही का दाखवण्यात येईल का. मग आम्ही नाही का 15 दिवसाच्या आतमध्ये नाही का त्यांना अल्टिमेशन देतोय आणि पोलीस प्रशासनालाही अल्टिमेशन देतोय आणि नाही का एक्साईज डिपार्टमेंटवाल्याला अल्टिमेशन देतोय आम्ही की 15 दिवसामध्ये तुम्ही हे वाईन शॉप बंद करण्यात यावं, नाहीतर आम्ही भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडू आणि याचे सगळे जिम्मेदार पोलीस प्रशासन आणि एक्साईज डिपार्टमेंट असतील.